इव्हिनिंगला खाली जाण्याच्या आधी थोडीशी अशी प्रिपरेशन करून गेलं तर आल्याच्यानंतर स्वयंपाक बनवणंही सोपं होतं. तर त्याच्यासाठीच माझं इथे काहीतरी प्रिपरेशन चालू आहे. तर आज आम्हाला बनवायचे होते डोसे आणि त्याच्यासाठी बनवायची होती बटाट्याची चटणी. तर चटणी बनवण्यासाठी मी इथे बटाटे उकडत ठेवत आहे. तर बटाटे शिजवून घेण्या घेण्याआधी कधीही मी दोन भागामध्ये असे कट करून घेते, जेणेकरून ते पटकन शिजले जातील आणि वेळही वाचेल. आणि त्याच्याबरोबर माझे बटाटे शिजत आहे तोपर्यंत मी दिवाबत्तीही करून घेतली.
इकडे
पहिले तर देव्हाऱ्यामध्ये दिवा आणि अगरबत्ती लावून घेतली. त्याच्यानंतर मला तुळशीमध्ये दिवा आणि अगरबत्ती लावायची होती आणि इव्हिनिंगला पिल्लू
पत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा देवी देवापाशी, उजेड पडे तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी.
त्याच्यानंतर मी असा कापूर मशीनमध्ये ठेवून देत असते संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे जेणेकरून असं छान असा फ्रेग्रन्सही येतो आणि छान फ्रेश असं फील येतं. त्याच्यानंतर विशू आणि मी चहा घेतला आणि इव्हिनिंगला असं काही दिसतं आमचं देवघर. आणि फिरायला गेल्याच्यानंतर पिल्लूची आज अशी मस्ती चालू होती. आणि आज जेवणामध्ये होते डोसे, शेंगदाण्याची चटणी आणि बटाट्याची सुकी भाजी. तर असं काहीतरी आजचं आमचं डिनर होतं.